माझे नाव मंगेश रामभाऊ आखाडे. मी इथला स्थानिक रहिवासी असून आमचे आईवडील हे हिरडा उत्पादन करतात. रानातून जाऊन सकाळी बर सकाळी जाऊन सकाळी पहाटे सहा सात वाजता घरातून स घरातली काम आवरून हिरडा गोळा करतात.
ते काकी माहिती द्यायला सांगितले हे.
हिरडा गोळा. दादा, ह्या हिरड्याचा भाव तुम्ही कसा ठरवता?
ह्या हिरड्याचा भाव आम्हाला काही एवढं माहीत नाही आहे, कारण की ज्यावेळेस मार्केटमध्ये जो भाव असतो तो आम्हाला माहीत नाही त्याचा भाव किती आहे प्रॉपर. पण काही लोक येतात म्हणजे नाही का असं अ, की व्यापारी येतात की ते सांगतात की ऐंशी, नव्वद, शंभर रुपये असे किलो आम्हाला भाव मागतात आमच्याकडून.
व्यापारी येतात. हं.
मग आम्हाला त्याची माहिती नसल्यामुळे आम्हाला योग्य तो भाव मिळत नाही.
योग्य तो भाव मिळत नाही. त्याच्यावर तुमचा क- निघत नाही, खर्च निघत नाही.
काहीच खर्च निघत नाही, कारण की आम्हाला रोजगार पण आमच्या लोकांना तो पडत नाही, कारण की मार्केटमध्ये याचा जास्त भाव असू शकतो आणि आमच्या आमची लोक थोडी अडाणी असल्यामुळे त्यांना तो भाव मिळत नाही, योग्य तो भाव असा मिळत नाही त्यांना.
हं. एकशे ऐंशी असेल काय असेल तर मिळत नाही, योग्य तो भाव मिळत नाही. म्हणजे थोडक्यात तुम्हाला अ, तुमच्या मालाचा योग्य तो भाव मिळाला पाहिजे आणि त्याचा भाव ठरवला तुम्ही ठरवला पाहिजे.
मिळत हो.
तुम तुमचा तुमचा हिरडा कमी भावात पाडून मागितला जातो, कारण की तुम्ही अशिक्षित असल्यामुळे.
हो, आम्ही ठरवलं पाहिजे त्यावेळेस आमचा. हो. हो, गावातले बरेच असे लोक आहेत की त्यांना काहीच माहीत नाहीये हिरडा कोणत्या भावाने जातोय कोणत्या, त्यामुळे ज्यावेळेस व्यापारी येतो त्यावेळेस कमी भावामध्ये घेऊन जातो आणि जास्त भावात विकतो.
जास्त भावात विक म्हणजे तुमचा हिरडा कमी भावात विकला घेतला जातो आणि तो जास्त भावात खाली विकला जातो. फक्त मार्जिन त्याचं भेटतं, तुम्हाला त्याचं मार्जिन भेटत नाही.
हो. हो.
तर योग्य तो भाव मिळाला पाहिजे.
आम्हाला आमच्या गावातल्या सगळ्यांना म्हणजे असा हा योग्य तो भाव म्हणजे ज्याने त्यांच्या कष्टाचं त्यांना फळ भेटेल.
आणि तर हिरडा न विकता जर त्याची प्रोसेस करून प्रोडक्ट करून विकलं तर चालेल का?
तर हो, त्याचे पण जर लोकांना माहिती भेटली तर त्यात त्यांचा सुद्धा फायदा आहे, कारण की आमचा स्वतःचा प्रोडक्ट रानातून आणतात, गोळा करतात, तर त्यांना माहीत नाही की हिरड्यापासून काय बनतं, कसं प्रोडक्शन बनतं, त्याबद्दल त्यांना थोडी माहिती दिली तर अ, काही बरेच असे म्हणजे गावातले मुले आहेत की ब बेरोजगार आहेत, ते घरी बसलेले असतात, त्यांना थोडी माहिती भेटेल ह्या हिरड्यापासून, ज्याने की उत्पन्न जास्त वाढेल.
प्रोडक्टचा भाव जास्त होईल.
बुधाची गावाला
तुम्ही पानं कशासाठी वापरताय, काय करताय पानाचं?
ह्या पान वड्या करता व्हिडिओ.
कशी अ, कोणत्या झाडाचं पान आहे ते?
आपटे.
बिडी कशी बनवता?
विडी बनवून जाऊ का?
ते वाळून बनवता का वल्ल्या पानाची बनवता?
नाही, वाळून.
ते वाळू समजा ते वाळलेलं पान जर असेल तर कशी बनवून दाखवा बरं मला.
त्याचीच बनवून जाईल.
हा.
आहे ते तुला आहे चुलीशिवाय काय
<laughs>
तुला आहे.
खाली.
आली. त्यामध्ये काय भरता तुम्ही?
तंबाखू.
बघूया तुमच्या हातातली बिडी कशी आली बघू. हां, त्याच्यात तुम्ही तंबाखू भरणार.
हम्म.
तर बिडी बनवण्यासाठी तुम्हाला दुकानात जायची गरज नाही.
नाही.
तुमचे मुलं बाळ खाली असल्यामुळे तुम्ही तुम्ही हातानेच बिडी बनवताना हाताने बिडीवरून मित्रमंडळींना देत असा ना तुमच्या, हा जोडीदारांना, म्हणजे तुम्हाला खाली जायची गरज नाही.
हा. होय. हा. हम्म.
बिडीसाठी एक रुपया आणायची नाही, फक्त तंबाखूसाठी खर्च असेल.
हा.
तुम्ही दिवसाला किती बिड्या बनवता?
चार पाच होत.
जास्त होत असतील, खाली पानं बघा की किती आहेत.
पान मग हे काय एकदम वाढायचे.
बनवता किती तुम्ही? किती किती दिवसाला बिड्या बनवता?
दिवसाला चाळीस.
चाळीस. ते बघूया, एका पानाच्या दोन बनवता.
हा, मग ऐंशी झाल्या.
ऐंशी बिड्या तुम्ही बनवता आणि ऐंशी बिड्या आपला वर्षभरासाठी होत्यात.
हा. हा.
तुम्हाला एक रुपया खर्च नाहीये. आणि माचीस म्हणजे बाहेरची केमिकलची पानं वगैरे आणायची गरज नाही, नैसर्गिक तुम्ही आण झाडाची काढून आणता, बरोबर?
तंबाखू आणि माचीस. हा.
त्याला टंगडे त्या बारक्या बोकड्याचं.
नको बाबा. जात्यात काय ते ते गेलं बाबा. ते बघ ते काय करून तुला सकाळी त्या वरात गेलं ते गेलं.
तुझे हरी
वर न्यायच्या काय ते केलं.
बाबा तुमचं नाव?
गंगाराम हेंबाडे.
हं. किती वर्षापासून तुम्ही राहता?
आता इथं आमचे पिढ्यान पिढ्या गेल्या.
हं.
आता आमची सा सातवी आठवी पिढी चालू आहे आणि आदिवासी समाज आहे संपूर्ण डोंगरावर राहतोय. व्यवसाय काय नाही, ते असे हे पुढचं व हिर हिरडे वगैरे असं का आणतो आम्ही. पंधरा
अजून हिरडा सोडून दुसरं काय आणता का तुम्ही?
दुसरं काय कुठं फाटं लाकूड वाळलेलं आणायचं मालकी रानातून आणि त्याच्यावरती ते चुलीचा याच्यावरती चालतं ते पण हे काय वगैरे म्हणजे काय जम स्वयंपाकासाठी ती लाकडं सरपण आणतो.
हिरड्यासारखा अजून कुठला वनस्पती आहे का तुम्ही? अजून कोणतं उत्पादन घेता?
अजून शिकं काय गेळा आणि ते वाळून मग त्याच्यात काय ते उत्पन्न भेटेल ते घेतो.
ते तुम्हाला प्रोसेस माहिती आहे का त्याची?
त्यातली काय आम्हाला एवढी म्हणजे अनुभव नाही, काय भावनी विकायचं किंवा काय घ्याय काय ते आधी काय माहिती नाही त्याच्यातलं.
त्याच्यापासून काय तयार होतं तुम्हाला अधिक त्याची काही कल्पना नाही आहे. जर तुम्हाला जर याबद्दल जर ट्रेनिंग किंवा माहिती जर दिली तर तुम्ही ते माहिती घ्याल का? आणि अधिक तर तुमच्यासाठी ठरेल ती.
हां, मग घेऊया ना, जर माहिती देणारा पाहिजे ना त्यातली. दोन रुपये त्याच्यात जास्त क भेटले तर आमचा पण फायदा आहे ना. आमच्याकडनं इकडे काय पडून भाव घेतात, आम्हाला काय त्याच्यात माहिती नसल्यामुळं काय एवढं त्याचा अनुभव नाही.
तुमचा रोज निघतो का?
रोज काय निघतं आता आणायचे वाळवायचे चार दिवस आठ दिवस पण लागतात वाळवायला. शिकं काय झालं ते आवळा हिरडा त्याच्यामध्ये आमचा रोज पण काय एवढा निघत नाही. दहा किलो आणलं तर त्याच्यात ते चार किलो वाळून होतात.
ठीक ठीक.
ते सांगतो. बाबा, तुमचं नाव काय?
बाळू धोंडीबा आखाडे, राहणार उसखान पठार.
तुम्ही किती वर्षापासून हिरडा उप काढता आणि कुठून हिरडा आणता?
आम्हाला दहा पंधरा वर्ष झाली. दहा किलो आणले तर दोन तीन किलो, चार किलो असे, जसा माल असेल तसं ते वाळून होते.
तर हिरडा तुम्ही कुठं, कोण घेतं तुमचा हिरडा?
आमचा हिरा कामशेतमध्ये मारवाडी तो घेत असतो आणि तो असा घेतो की गाडी पा.